नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये कोणी दहावी पास असेल किंवा नातेवाईकामध्ये कोणी दहावी पास असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तर रेल्वे सुरक्षा दलामध्ये चार हजार सहाशे साठ जागांसाठी भरती लागलेली आहे आणि हे आर पी एफ भरती आहे. टोटल जागा आहे सहा हजार सॉरी चार हजार सहाशे साठ जागा. पदाचे नाव आणि तपशील बघून घेऊया. पद क्रमांक एकसाठी R P F sub inspector आहे, चारशे बावन्न जागा आहे. आर पी एफ दोन पद क्रमांक दोन आहे आर पी एफ कॉन्स्टेबल, तर चार हजार दोनशे आठ जागा आहे. टोटल अशा सगळ्या मिळून जागा आहे चार हजार सहाशे साठ. शैक्षणिक पात्रता बघून घेऊया. पद प्र क्रमांक एकसाठी म्हणजे सब इन्स्पेक्टरसाठी कोणत्याही शाखेतील पदवी चालेल, म्हणजे ग्रॅज्युएशन पाहिजे. आणि पद क्रमांक दोनसाठी म्हणजे कॉन्स्टेबलसाठी दहावी उत्तीर्ण पाहिजे. वयाची अट आहे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी. एस सी एस सीसाठी पाच वर्ष सूट आणि तीन ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट. पद क्रमांक एकसाठी वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. पद क्रमांक दोनसाठी अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत हे ओपनवाले फॉर्म भरू शकतात. एस सी एस टी यांच्यासाठी पाच वर्ष सूट आहे. ओ बी सीसाठी त्याच्यापेक्षा जास्त तीन वर्ष सूट आहे. तर नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये फी आहे general, O B C, E W S यांच्यासाठी पाचशे रुपये, S C S T, ex-man, E B C, अल्पसंख्याक, महिला यांच्यासाठी अडीचशे रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौदा मे दोन हजार चोवीस रोजी बारा वाजेपर्यंत रात्रीचे. अधिकृत वेबसाईट, जाहिरात आणि तुम्हाला जर पद क कोणत्या जातीसाठी किती आहे संपूर्ण बघायचे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. ऑनलाईन अर्ज सुरू होतो आहे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपासून, म्हणजे आजपासूनच. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या दहावी उत्तीर्ण मित्राला. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.